Aawaj vanchit bahujanancha.
नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. विद्यार्थ्यांच्या न्याय प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मंत्रालयात निवेदन सादर. nanded प्रतिनिधी गजानन नरवाडे. nanded जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या न्याय प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी फुले-शाहू-आंबेडकर विद्यार्थी कृती समितीने प्रथम जिल्हा स्तरावर धरणे आंदोलने केली. मात्र प्रश्न न सुटल्याने थेट मंत्रालय मुंबई येथे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री माननीय संजय शिरसाट साहेब यांना निवेदन सादर करण्यात आले. फुले-शाहू-आंबेडकर विद्यार्थी कृती समिती महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी स्वरूपात ॲडव्होकेट लक्ष्मण वाटोरे व गजानन नरवाडे शिष्टमंडळाने निवेदन दिले असून विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी लढण्याचा निर्धार स्पष्ट केला आहे. या निवेदनावर प्रकाश इंगोले, कुणाल भुजबळ, प्राध्यापक प्रबुद्ध चित्ते, विशाल भद्रे, ॲडव्होकेट संतोष गायकवाड, सचिन गुंडराव आदी विद्यार्थी प्रतिनिधींची स्वाक्षऱ्या आहेत. हा संघर्ष फक्त एका जिल्ह्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा आवाज आहे. शिक्षणातील अडचणी, सदर योजनेतील त्रुटी आणि प्रशासनाचा विलंब यावर विद्यार्थ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांचा स्पष्ट संदेश आहे, जोपर्यंत हक्काचा न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.
पाहत आहात.